Hello friends.
बाळा तिकडे नको जाऊ. आलं बघ हंबा आलं. चल ग परी, आपण जाऊ, चल.
बाळ काय करते गाय?
परी चल ग, चल. चल परी चल. ते नको घेऊ, ठेवून दे तिथं, ठेवून दे, ठेवून दे.
बघ आंबा कसं दिसतोय. काय खातोय तो बाळ?
नको जाऊ बाळ, तिकडे नको जाऊ म्हणलं ना. बघ आलं बघ ते हंबा. इकडे इकडे लवकर ये. काय रे ते, त्याचं नाव काय? काय हंबा? आवाज दे हंबा म्हण. हंबा काय करतो हंबा? पुढे नको जाऊ, मारते तो. इकडे इकडे, मागे मागे, पाठीमागे. आम्ही जाते बाळ इकडे.